नाही सहन करू शकत माझ्या समाजावर होणारा अन्याय. माझ्या समाजाला दुःख देण्याचा अधिकार तुम्हाला अजिबात नाहीये. माझा समाज जर उठला तर तुम्हाला पळायला सुद्धा जागा मिळणार नाही. फक्त माझ्यामुळे समाज शांत बसतोय. कोणता आमदार आणि फिमदार मराठ्यांनी जर मनावर घेतलं त्याला घराच्या सुद्धा बाहेर पडता येणार नाहीये. पण मी ही बाजू संयमानं सांभाळून घेतोय. मला माहिती आहे देवेंद्र फडणवीसांचा ट्रॅप आहे, त्याला मराठ्यांचा खूप द्वेष आहे, त्याला मराठ्यांच्या जीवावर सत्ता लागते. फक्त मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही. काय केलं माझ्या मराठ्यांनी एकदा जाहीर मैदानात येऊन सांगा. आणि कोण तुमचा आमदार तुमच्या टोपल्यातल्या भाकरी चोरून खातोय आणि मराठ्यांची इमानदारी राखण्यापेक्षा तुमच्याशी इमान राखतोय, ती फितुरांची अवलाद जी कोण असेल त्याला म्हणा तू लिहून आण फडणवीसांकडून.